आपण पाहत आहात Thalak ghadamod, निर्भीड पत्रकारिता. गाडी धुण्यावरून वादात टोळक्याचे चालकावर केले तलवार, कोयत्याने वार, आरोपी जेरबंद. स्कूल बस धुण्यावरून झालेल्या वादात टोळक्यानं चालकावर तलवार, कोयत्यानं वार करून जखमी केले. तसेच त्यांच्या अंगावर गाडी घालून जीवे मारण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी पिंपरी पोलिसांनी दोघांवर खुनाचा प्रयत्न केल्याचा गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली आहे. ऋषिकेश उर्फ मोन्या वाघेरे, वयवर्ष 25, राहणार स्मशानभूमीसमोर पिंपरी गाव आणि अथर्व बाळासाहेब गुंड, वयवर्ष 19, राहणार कापसे अळी पिंपरी गाव अशी अटक केलेल्यांची नावं आहेत. या घटनेत सोमनाथ अशोक कापसे, वयवर्ष 45, राहणार कापसे अळी पिंपरी गाव हे जबर जखमी झाले असून YCM हॉस्पिटलमध्ये त्यांच्यावर उपचार सुरू आहे. पोलिसांनी हॉस्पिटलमध्ये जाऊन त्यांची फिर्याद घेतली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी हे स्कूल बसचे चालक आहेत. ते पिंपरी गावच्या स्मशानभूमीवर स्कूल बस धुत होते. त्यावेळी त्यांच्या घरासमोर राहणारा अथर्व गुंड हा त्या ठिकाणी आला व तू या ठिकाणी गाडी धुवू नको. त्यावेळी फिर्यादी यांनी त्याला का धुवू नको असं विचारल्यावर त्यानं शिवीगाळ करून मारहाण करण्यास सुरुवात केली. फिर्यादी यांनी प्रतिकार करताच त्यानं आपला मेहुणा ऋषिकेश उर्फ मोन्या वाघेरे याला बोलावून घेतले. मोन्या सफारी गाडीतून 4 ते 5 जणांना घेऊन आला. त्याच्या हातात तलवारी, कोयते होते. त्यानं फिर्यादीला तू माझ्या मेहुण्याशी का भांडण केले, आता तुला जिवंत ठेवत नाही, तुला ठार मारून तुझा खेळ खल्लास करतो असं म्हणून हातातील तलवार फिर्यादीच्या डोक्यात मारली. तो वार फिर्यादीनं चुकवला. तलवार त्यांच्या डोक्याला उजव्या बाजूस घासून गेली. त्यानंतर फिर्यादी पळून जात असताना अथर्व व इतर लोकांनी त्यांना लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. यापैकी काही जणांनी दगड फेकून मारले. अथर्व यानं हातातील कोयत्याने त्यांच्यावर वार केला. फिर्यादी यांनी तोही वार चुकवला. त्यानंतर मोन्या यानं व इतरांनी हातात तलवार व कोयते घेऊन हवेत फिरवून आम्ही इथले भाई आहोत, आमच्या नादाला कुणी लागायचं नाही, नाहीतर एकेकाला बघून घेतो असं म्हणून मोठमोठ्याने आरडाओरड करत दहशत निर्माण केली. भांडणे सोडवण्यासाठी आलेले चुलत भाऊ नितीन कापसे, दिगंबर शिंदे, फिर्यादी यांची पत्नी छाया कापसे यांनाही त्यांनी लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. त्यानंतर ते सर्व सफारीतून पळून गेले. जाताना फिर्यादी यांना जीवे मारण्याच्या उद्देशानं त्यांच्या अंगावर गाडी घालण्याचा प्रयत्न केला. तेव्हा फिर्यादी हे बाजूला झाले. गाडीचा धक्का लागून ते खाली पडले. त्यावेळी त्यांची मुलगी फिर्यादीकडे पळत येत असताना तिच्याही अंगावर गाडी घालण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनी दोघांना अटक केली असून पोलीस निरीक्षक धनंजय कापरे तपास करत आहेत.